पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आदई सर्कल, नवीन पनवेल येथे पनवेल महानगरपालिकेच्या दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकादमीतर्फे बारा, चौदा, सोळा व एकोणीस वर्षांखालील गटांसाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. ही निवड चाचणी एक मे ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी साडेसात ते सकाळी दहापर्यंत आणि सायंकाळी चार ते सायंकाळी साडेसहा या वेळेत पार पडणार आहे. या निवड चाचणीसाठी इच्छुक खेळाडूंनी पांढऱ्या रंगाचा क्रिकेट युनिफॉर्म, क्रिकेट शूज परिधान करून हजर राहणे आवश्यक आहे. क्रिकेट युनिफॉर्म आणि शूज व्यतिरिक्त इतर सर्व बाबींची व्यवस्था दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीतर्फे करण्यात येणार आहे. तसेच जन्म दाखलेचा अधिकृत दाखला, जन्म प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. पात्रता निकष: बारा वर्षांखालील गट एक नऊ दोन हजार तेरा नंतर जन्मलेले, चौदा वर्षांखालील गट एक नऊ दोन हजार अकरा नंतर जन्मलेले, सोळा वर्षाखालील गट एक नऊ दोन हजार नऊ नंतर जन्मलेले, एकोणीस वर्षाखालील गट एक नऊ दोन हजार सहा नंतर जन्मलेले असे आहे. या निवड चाचणीसाठी येणाऱ्या खेळाडूंमधील बारा, चौदा, सोळा आणि एकोणीस वयोगटातील प्रत्येकी वीस खेळाडूंची या क्रिकेट प्रशिक्षणासाठी निवड करण्यात येणार आहे. या सर्व खेळाडूंना स्वतः दिलीप वेंगसरकर प्रशिक्षण देणार आहेत. ही सर्व प्रक्रिया विनामूल्य असून खेळाडूंनी आपले क्रिकेटचे कसब यावेळी दाखवून स्वतःला सिद्ध करायचे आहे. या प्रशिक्षणासाठीची निवड मे महिन्यात होणार असून प्रशिक्षण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार सव्वीस पर्यंत होणार आहे. निवड चाचणीसाठी भरघोस प्रतिसाद अपेक्षित असून भविष्यातील क्रिकेटपटूंना संधी देण्याचे हे एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे, असे दिलीप वेंगसरकर यांनी सांगितले.